नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अनोखी प्रेमकथा मध्ये. आज घेऊन आलो एक रोमॅन्टिक, हॉट आणि गुप्त प्रेमाची कहाणी, जी हृदयाच्या गाभ्याला स्पर्श करून जाईल. चला तर कथेला सुरुवात करूया. ती संध्याकाळ नेहमीसारखीच होती, पण हृदयात एक वेगळी धडधड होती. सायली एक सुंदर, आत्मविश्वासू स्त्री. तिच्या आयुष्यात सर्व काही होतं, नाव, पैसा, प्रतिष्ठा, पण तरीही काहीतरी अधुरं वाटत होतं. तिच्या लग्नाला पाच वर्ष झाली होती, पण नवऱ्यासोबतचं नातं फक्त जबाबदारीपुरतं उरलं होतं. स्पर्श होताच, पण भावना नव्हत्या. शब्द होते, पण उत्कटता नव्हती. आणि मग तो आला, समीर. तो तिच्या आयुष्यात अचानक आणि अनपेक्षितरित्या आला. उंच, रुबाबदार, भारदस्त आवाजाचा. त्याच्या डोळ्यांत एक गूढ चमक होती आणि त्याचा स्पर्श तो तर जणू विजेसारखा भासला. त्यांची पहिली भेट एका बिझनेस कॉन्फरन्समध्ये झाली. नजरा भिडल्या आणि काही क्षणासाठी दोघेही स्तब्ध झाले. त्या नजरेत एक वेगळंच ओळखणं होतं, जणू काही या स्पर्शाची आतुरता आधीच कुठेतरी लपली होती. सायली, तुम्ही खूप सुंदर दिसता, तो हलक्या आवाजात म्हणाला. ती चमकली. नवऱ्याने कधीच असे शब्द बोलले नव्हते. तिच्या हृदयात काहीतरी हललं. त्या नजरेनंतर काही दिवस गेले, पण मनातून तो गेला नाही. एक दिवस तिला त्याचा मेसेज आला. आज संध्याकाळी हॉटेल ब्लू ऑर्किड, सातशे सात नंबर रूम. तिचं हृदय वेगानं धडधडलं. ती जाणार होती का? हे योग्य होतं का? पण तिच्या आतला एक आवाज ओरडत होता, जा, अनुभव घे, स्वतःला विसरून जा. सायंकाळी ती हॉटेलच्या सातव्या मजल्यावर पोहोचली. तिच्या मनात भीती आणि वेडसर आकर्षण दोन्ही होतं. दार उघडताच तो तिच्यासमोर उभा होता. तू आलीस, तो मंद हसला. आणि तुला वाटलं नव्हतं की मी येईन? ती थोडी चिडवणाऱ्या स्वरात म्हणाली. त्याने तिच्या कमरेला हलकसा स्पर्श केला. त्या स्पर्शात एक वेगळीच जाणीव होती. तिच्या अंगावर रोमांच उमटले. रूममधला मंद प्रकाश त्यांच्या सावल्या अधिक तीव्र करत होता. तो तिच्या अगदी जवळ आला. तुला कधी असं वाटलंय का की काहीतरी करावं, पण ते चुकीचं वाटतं म्हणून थांबावं लागतं? त्याच्या स्वरात एक वेगळाच जादू होती. ती हलकसं हसली. प्रत्येक क्षण. मग हा क्षण सोडू नकोस, तो हलक्या स्वरात म्हणाला आणि तिच्या गालाला अलगद स्पर्श केला. त्या स्पर्शाने तिची धडधड आणखी वाढली. तिच्या ओठांवरून त्याची बोटं फिरली आणि तिने डोळे मिटून घेतले. त्या स्पर्शात जादू होती, जणू तिच्या आत लपलेल्या उत्कट इच्छांना तो उलगडत होता. हळूहळू त्याचा चेहरा तिच्या जवळ आला. तिच्या ओठांवर त्याचा गरम श्वास जाणवत होता. काही क्षण आणि मग त्याने तिला हलकसं ओठांवर स्पर्श केला. त्या एका स्पर्शाने तिच्या अंगावरून लाट उमटली. ती त्या स्पर्शात पूर्ण विरघळून गेली. आता कोणतीही मर्यादा उरली नव्हती. तिच्या मौशार कंबरेला त्याने दोन्ही हातांनी ओढलं आणि तिला स्वतःच्या जवळ घेतलं. तिच्या अंगाचा उबदार स्पर्श त्याला वेडावून टाकत होता. तीही आता थांबू शकत नव्हती. तिच्या आत दडलेलं आकर्षण, उत्कटता, इच्छा सगळं बाहेर फुटत होतं.
त्याच्या ओठांनी तिच्या गळ्यावर उमटलेला हलकासा चुंबन स्पर्श आणि तिच्या ओठांवरचा तो पहिला खोल किस, त्या रात्री साक्षीदार होता फक्त चंद्र आणि मंदप्रकाश. त्याच्या हातांनी तिच्या अंगावर वेडसर फिरणारी बोटं, तिचे थरथरणारे श्वास, त्या रात्री प्रत्येक सेकंद ती जगत होती. सकाळ झाली, सूर्याची किरणं मंदपणे खिडकीतून आत येत होती. तिचं डोकं त्याच्या उघड्या छातीवर टेकलेलं होतं. तुला अपराधी वाटतंय? तो हलक्या हसत विचारत होता. ती डोळे उघडून त्याच्याकडे पाहत म्हणाली, नाही, मला कधीच एवढं जिवंत वाटलं नव्हतं. त्याने तिच्या केसात बोटं फिरवली. मग हा क्षण कायम ठेवूया? ती गप्प बसली, कारण ती जाणून होती, या क्षणाचं अस्तित्व आहे, पण भविष्य मात्र अंधारात होतं. पण एक गोष्ट मात्र नक्की होती, त्या रात्रीचं गुपित, त्या बंद दरवाजामागे उमटलेले स्पर्श, ते फक्त त्यांच्यासाठीच होते, गुप्त, हॉट आणि अमर. समाप्ती, पण आठवणी मात्र कायम. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला अशीच रोमॅन्टिक आणि उत्कट प्रेमकथा ऐकायला आवडत असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन कथा तुम्हाला सर्वात आधी मिळेल. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हीच आम्हाला आणखी चांगल्या कथा बनवण्यासाठी प्रेरणा देता. धन्यवाद. भेटूया पुढच्या रोमॅन्टिक कथेच्या सफरीवर.